बोल श्री गणपती गजानन. बुवा सुंदर असं गायन करून गेलात. खरंच जेवढं तुमचं नाव ऐकलं होतं त्या नावाप्रमाणे उतरला, त्याच्यासाठी
हॅलो हॅलो.
मंगेश बुवांसाठी एका जोरदार टाळ्या. खरंच खूप सुंदर असं गायन त्याने केलं. सुंदर असं स्तवन, स्तवनचा विषय सुद्धा सुंदर सादर केला, त्याच्याबद्दल माझ्याकडून धन्यवाद. आणि बुवा माझ्या आवाजाबद्दल बोलायच्या आधी तुमचे कविवर्य, तुमच्या गावातील काही मंडळी असतील किंवा तुम्हालाही माझा इतिहास माहिती असेल, मंडळी आज सांगायचं झालं मोठेपणा सांगत नाही, गेले चार दिवस कंटिन्यू लगातार कार्यक्रम करतोय मी. एक दोन दिवस तर डे नाईट कार्यक्रम केलेत मी, आणि त्याच्यामुळे फक्त माझ्या आवाजाला इफेक्ट पडलाय बुवा, नाहीतर माझ्या आवाजाचा नाद नाही रे बाबा गड्या. तरी पण एक प्रयत्न करतोय. बुवाने गवलन गायली, रेकट ब्रेक केलं या त्यानं अब्बाल बुलच्या गुन्ह्यात, जेव्हा भेटेल मी कुठल्या गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. बुवा, आवाजाचा नाद नाही, कधीच नाही, आणि मंगेश सोबत तर कधीच नाही. हा, नको तिथं नको तिथं तुझी नजर फिरी. बुवा, तुमच्या गवलणीची काट आहे, तुम्ही गवलन गायली होती. भले तिचं बाई आहे आली रंगान, चर्चाई झाली बोलावे. आधी ध्यान तुझ्या तू, आधी ध्यान ठेव तुझ्या तू बोलाव, तुला नाचवीन मुरलीच्या तालावर. बुवा, मंगेशाला नाचवणारे किती आले आणि किती गेले. मंगेशाचा नाद म्हणजे बाबा, मंगेशी नडला तो नरकात सडला. खामदेवाला सर्वांना माहिती, आज गेले कित्येक वर्ष मी कार्यक्रम करतोय, जोडीला कित्येक बुवा बदलले, मंगेश बुवा काय बदलत नाही. तोंड आहे ना तोंड माझा गटार आहे गटार, खोलायला लावू नको, मेल्या वासानच पळशील. हा, मी तोंडाला टॅप लावून आहे आज. का आज माझी पूर्ण मंडळी नाहीये, थोडा अर्ध अंग माझा थोडा खचित आहे, त्याच्यामुळे मी शांत आहे बुवा. रडत जाशील मिनी जर तोंड उघडला तर. हा, तुमच्या गवलनीची काट आहे. नको तिथं तुझी नजर फिरी, अरे नजर आहे त्या अंडीवर. ए बुवा, नजर ठेवशील जर का बोलावर, फटके पडतील तुझ्या रडांडूवर. कविवर्य लेखणी स्वतः करतो बुवा, उसनी घेत नाही. हा हा, नको तिथं तुझी नजर फिरी, नजर आहे त्या अंडीवर, नजर ठेवशील जर का बोलावर, फटके पडतील तुझ्या रांडीवर, फटके पडतील तुझ्या दांडूवर, दांडूवर.
Hello hello.
बुवा हॅलो. आ आ राम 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 बुवा करतोय तुला, तुझ्या गाण्याचा गंध आज दिसलाय मला. पहिल्याच बारीत तू गायाला वावला आणि या मंगेश कोल्याच्या बुवा तू झाल्यात गावला. शेरो शायरी मला शिकवतोस? अरे मी शांत होतो, शांत. वादळ जसं शांत असतं ना, माझा आवाज बसलाय म्हणून मी जेवढ्या चांगल्या पद्धतीने गाता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने गात होतो. वरचढ गाऊन पुन्हा आवाजाला बसवायचं, कारण की माझा उद्या पुन्हा कार्यक्रम हाडला आहे, मला आवाज जपून ठेवायचा बुवा. असो, ठीक आहे. तुम्ही एक विषय गायलात महिलावरून की काय गायला बुवानी, कुठे गेला? हा, चर्चाई उठली गावोगावात, गावात साऱ्या घराला, जन्म आधी दिला, लग्न आधी जन्म दिला बाईनं एका मुलाला. बुवा, एका बाईला नाव ठेवताना पुरुष काय कमी नाही, मिले ते काय कमी करताय? हा, नको तिथं तोंड मारायला कमी जाताय, मग तुम्हा पुरुषांना का सोडायचं आम्ही? नाही, कॉस्पट नक्की काढणार, गौरव पण नाही, रगाना कत गेला. हा, हॅलो, चला बुवा, जशी चाल सांगितली तशी सांगतोय मी पण तुम्हाला. गड हॅलो, गडबड झाली, घोटाळा झाला, घरात बुवा हा घुसल्यावर. हे मंगेश बुवा, मग नवऱ्याला तिच्या यो भेटल्यावर, भगा फुटीत याच्या अंगावर. मेल्या पाप करशील तर असंच होईल ना, नको तिथं तोंडा मारायची सवय. हा मंडळी, शास्त्र इथं खूप ज्ञानी लोक बसलेले आहेत. आज माझ्या गुरूंचं गाव आहे, त्यांच्याकडून शिकवून घेत आम्ही आजपर्यंत गायन करत आलेलो आहोत. महादेव बाणे यांचे शिष्य भास्कर मेंदाडकर आणि आज त्यांचा शिष्य मी मंगेश खरसईकर. काही चुकीचं काही गाणार नाही, शास्त्राला अनुसरूनच जे काही गाईन ते गाईन. हा, गडबड झाली, घोटाळा झाला, घरात बुवा घुसल्यावर, मग नवऱ्याला तिच्या यो भेटल्यावर, बघा फुटले ते याच्या अंगावर, भेटल्यावर बघा फुटले ते याच्या अंगावर.
पतिव्रता ती सुंदर नारी पाहून याची नियत फिरली.
पाहुनियाची नियत फिरली, पाहुनियाची नियत फिरली.
पापी वासना मनी भडकली, बाकी जवानी नरकात सडली.
बाकी जवानी नरकात सडली, बाकी जवानी नरकात सडली.
पतिव्रता ती सुंदर नारी पाहून याची नियत फिरली.
पाहुनियाची नियत फिरली, पाहुनियाची नियत फिरली.
पापी वासना मनी भडकली, बाकी जवानी नरकात सडली.
बाकी जवानी नरकात सडली, बाकी जवानी नरकात सडली.
मग मारी बडाया करीला बाड्या, हा मारी बडाया करीला बाड्या, बापाच्या बघायो जीवावर. नवरा हा ना नवऱ्याला तिच्या यो भेटल्यावर, मग नवऱ्याला तिच्या यो भेटल्यावर बघा फुटली वयाच्या अंगावर. नवऱ्याला तिच्या यो भेटल्यावर बघा फुटली वयाच्या अंगावर. रात्रीची वेळ पाहून मोका, बुवायाला देण्यास धोका. रात्रीची वेळ पाहून मोका, बुवाला देण्यास धोका. पतीची पतीची तिच्या साध ऐकता बनला पलण्या बुवा भोका. पतीची तिच्या पलण्या बनला बुवा भोका, बुवाला आज धरून ठोका. झाले अत्याचार मंगेश सांगे, झाले अत्याचार सांगे मंगेश, पतीवर त्या त्या होणारीवर, मग नवराला तिच्या यो भेटल्यावर बघा फुटली वयाच्या अंगावर.
हॅलो, वेळेच्या अभावी जेवढ्या लवकरात तेवढ्या लवकर कार्यक्रम संपवत आहे. बुवा नेक्स्ट टाइम कुठेही भेटा, कोसपडा नक्की करणार मंगेश बुवा. हा, माझ्या भीमान सुखाना भरली झोली. महापंडित हा होता हो ज्ञानी साऱ्या या त्रिभुवनात. बुवा विषय कसे धन्य आहेत आपले. महापंडित हा होता हो ज्ञानी साऱ्या या त्रिभुवनात. एका बाईच्या लागून नादात बुवा यो गेला मसनात. एका बाईच्या लागून नादात बुवा गेला यो मसनात. एका बाईच्या लागून नादात बुवा, एका बाईच्या नादात बुवा गेला मसनात. नक्की सुरपणका बाईण्याची गाराना, राक्षस भाऊ याचा जेवतो कुंभकर्णा.
राक्षस भाऊ याचा जेवतो कुंभकर्ण, राक्षस भाऊ याचा जेवतो कुंभकर्ण.
नक्की सुरपणका बाईण्याची गाराना, राक्षस भाऊ याचा झोपतो कुंभकर्णा.
राक्षस भाऊ याचा झोपतो कुंभकर्ण, राक्षस भाऊ याचा झोपतो कुंभकर्ण.
बायको बुवाची थकली व समजावून, ही अवदासा बघाली कुठून सुचुना.
अवदासा आली बघा सुटून, अवदासा आली बघा सुटून.
मग काय हातात कटोरा भीक मागाया ए बुवा, आता घे हातात कटोरा भीक मागाया, आला बुवा दारात. जो बाईच्या आणि जुगाराच्या नादाला लागला ना तो नरकात गेला. हा, एका बाईच्या लागून नादात बुवा गेला मसनात. एका बाईच्या
एका बाईच्या नादात बुवा गेला मसनात.
या बुवाची लंका होती सोन्याची, याच्या कर्मान झाली माती ती मोलाची.
याच्या कर्मान झाली माती ती मोलाची. याच्या कर्मान झाली माती ती मोलाची.
याच्या नावाला नाही किंमत दीड दमडीची. मारी बडाया कथा सांगतो रावणाची.
मारी सांगतो रावणाची.
मारी बडाया कथा सांगतो
रावणाची.
सांगे मंगेश हे बुवा, सांगे मंगेश खर्चई करे काढीन तुझी रवरात. एका बाईच्या सावराता, एका बाईच्या लागू नको नांदा. हा, एका बाईच्या लागू नादात बुवा गेला मसनात.
एका बाईच्या नादात बुवा गेला मसनात. एका बाईच्या नादात बुवा गेला मसनात.
ना? हॅलो, दोन दोन हातान हलवून टाकला ए बुवा, तरी आला तरी आला काही जमना, तरी आला काही जमना. ए बुवा काही केल्या कोड सुटना, बघायला काही उठना. मंडळी, गर्वाने फुगलेला भीम की माझ्यासारखा शक्तिवान कोणच नाही, अशा गर्वाने भीम वनातून जात होता तेव्हा महाबली बजरंग बली त्याने आपली आडवी शेपटी ठेवली होती आणि भीम दोन दोन हाताने हलवत होता तरी हलत नव्हती, असं शास्त्र आहे. दोन दोन हातानं हलवून टाकला तरी याला काही जमना, काही केल्या कोड सुटना बघा याला काही उठना, काही केल्या कोड सुटना बघा याला काही उठना, काही केल्या
काही केल्या कोडा सुटना बघायला काही उठना, काही केल्या कोडा सुटना बघायला काही उठना.
याची काय खदलवायचे ते खदलवा, लोकांचं मनोरंजन करा नक्कीच. जे काय बोलायचं असेल ते बोला. मंगेश बुवाला अजिबात राग नसतो, कारण की दुसऱ्या बारीला जेव्हा केव्हा भेटेल तेव्हा सालपटा करायला मंगेश बुवा बसलेला आहे. हा श्रावणा श्रावणा आ, श्रावणा श्रावणा बालहाक मारितो तुला, घात कोण केला तुझा बाला बाण मारिला, घात कोण केला तुझा बाला बाण मारिला. श्रावणा श्रावणा ये ना, श्रावणा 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 बालाक मारितो तुला, श्रावणा श्रावणा मारितो घात कोण केला तुझा बाला बाण मारिला, घात कोण केला तुझा बाला. कंठ सुकला लागली बाळा तान, कोणी वैऱ्याने हरिले तुझे प्राण, कोणी वैऱ्याने हरिले तुझे प्राण.
हारिले तुझे प्राण.
कंठ सुकला लागली बाला तान, कोणी वैराणे तुझे हरले हरिले प्राण.
कोणी वैराणे तुझे हरले
हरिले प्राण, कोणी वैराणे तुझे हरले हरिले प्राण. कुठे शोधू तुला, कुठे शोधू तुला माझ्या जीवाच्या गोल्या. घात कोणी केला तुझा बाला बाण मारिला, घात कोणी केला तुझा बाला बाण मारिला, घात कोणी केला, घात कोणी केला तुझा बाला बाण मारिला, घात कोणी केला तुझा बाला बाण मारिला. श्रावणा येना, श्रावणा येना, श्रावणा येना, श्रावणा येना, श्रावणा श्रावणा बलाक मारितो तुला, श्रावणा श्रावणा बलाक मारितो तुला. घात कोणी केला तुझा बाला बाण मारिला, घात कोणी केला तुझा बाला बाण मारिला, घात कोणी केला बाला बाण मारिला.